नमस्कार सर्वांना. माझं नाव उमेश गोविंद भोसले. मी जुन्नर इथून आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथे झाला त्या पावनभूमीतून मी आलेलो आहे. तर एक मुलगा जो की 2-3 वर्षापूर्वी स्वतःचं काहीतरी करण्यासाठी घर सोडतो आणि एका छोट्याशा खोलीमध्ये स्वतःचं आयुष्य सुरू करतो, तो मी मुलगा आहे. आणि त्याला नकळत कुठंतरी 2 वर्षात एका मुलीशी प्रेम होतं आणि बाकीच्यांनी प्रेमावर बोललाय, मी एकतर्फी प्रेमावर बोलणार आहे. तर तो मुलगा त्या मुलीला 2 प्रश्न विचारतो. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, तू येशील का? तर शीर्षक आहे एक छोटी खोली. प्रश्न आहे, तू येशील का? एका छोट्या खोलीमध्ये सुरू आहे माझं आयुष्य, तू येशील का? लढून दमलो बोलणाऱ्या भिंतींसोबत, तू येशील का? एका छोट्या चौकोनात चाललं आहे माझं आयुष्य सावरायला, तू येशील का? बेरंग आहेत भिंती माझ्या, तू रंग भरशील का? माझ्या जीवनाच्या वाटेला किनारा देशील का? तू येशील का? रात्री रोज प्रश्न विचारतात मला, रात्री रोज प्रश्न विचारतात मला, तू त्याचं उत्तर होशील का? तू येशील का? आठवण येता तुझी डोळे रोज पाणवतात, आठवण येता तुझी डोळे रोज पाणवतात, तू येऊन ते अलगद थांबतील का? तू येशील का? आठवण येता तुझी डोळे रोज पाणवतात, तू येऊन ते अलगद थांबतील का? बंद दरवाजामागे, बंद दरवाजामागे दोन आवाज ऐकू येतील का? तू येशील का? आयुष्य एकतर्फी जगलो खूप, आयुष्य एकतर्फी जगलो खूप, तू आनंदाची चाहूल देशील का? खूप झाले आता हे दाटून आलेलं दुःख, खूप झाले आता हे दाटून आलेलं दुःख, त्या दुःखाला तू मार्ग मोकळा करून देशील का? तू येशील का? दुःख तुझ्याही पदरी आहे मी जाणतो, दुःख तुझ्याही पदरी आहे जाणतो मी, ते सहन करायला आणि त्यातून बाहेर यायला माझी हमराही होशील का? तू येशील का? रोज खिडकीतून पाहतो दोन फुलं हसताना मी, रोज खिडकीतून पाहतो दोन फुले हसताना मी, तू माझं ते दुसरं फुल होशील का? तू येशील का? नुसतं जगणं याला आता अर्थ वाटत नाही, नुसतं जगणं आता याला अर्थ वाटत नाही, तू माझ्या जगण्याचा अर्थ होशील का? तू येशील का? जेव्हा तुझ्याकडे एकटक पाहतो, हे स्पेसिफिक त्या व्यक्तीला डेडिकेट आहे की जेव्हा तुझ्याकडे एकटक पाहतो, जेव्हा तुझ्याकडे एकटक पाहतो, विसरून स्वतःला तुझ्यामध्ये राहतो. तू म्हणतेस ना ए काय पाहतो, तू म्हणतेस ना ए काय पाहतो, तुझ्या त्या सुंदर डोळ्यात मी माझं निरागस मन शोधत राहतो. विचार एकच राहतो, विचार एकच राहतो, वाट तुझी मी पाहतो. सांग ना सखे तू येशील का, सांग ना सखे तू येशील का? बोलते खूप कमी तू, पण तुझ्या येण्याची चाहूल देशील का? वाट आयुष्यभर पाहायला तयार आहे मी, फक्त एकदा सांग तू येशील का, तू येशील का? तर.